नमस्कार, मी स्मिता, आपल्या Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये घरातल्या देव्हाऱ्यामध्ये उजव्या सोंडेचा गणपती स्थापन करावा की नाही याबाबत सर्वांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला असतो. ते काय आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पाहण्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुविषयक सल्ला व उपाय हवा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. उजव्या सोंडेच्या गणपतीविषयी आपण काही खास गोष्टी जाणून घेऊया. गणपती बाप्पाचे केवळ नाव घेतले तरी वातावरण एकदम आनंदी व मंगलमय होते. अगदी लहान बालकापासून ते वयस्कर माणसांपर्यंत सर्वांना हवा हवा असा वाटणारा गणपती बाप्पा प्रसन्नता देणारा आहे. बाप्पा ही देवता प्रेरणा देणारी बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे, सर्वांना हवीशी वाटणारी आहे. अनेक वेगवेगळ्या रूपांमध्ये गणपतीला आपण पाहतो. बऱ्याचदा डाव्या सोंडेचा गणपती आढळतो, मात्र घरात उजव्या सोंडेचा गणपती असावा की डाव्या सोंडेचा असावा हे आपण पाहूया. उजव्या सोंडेच्या गणपतीबाबत अनेक गैरसमज पाहायला मिळतात. कडक न पाळल्यास उजव्या सोंडेचा गणपती सर्वनाश करतो. उजव्या सोंडेचा गणपती शिस्तीचा असतो, संकट येते. सिद्धिविनायक घरात ठेवू नये असे मानले जाते. गणपतीच्या सोंडेचे अग्र उजव्या हाताकडे वरील बाजूस वळले असल्यास तो सिद्धिविनायक व डाव्या हाताकडे वरील बाजूस वळाले असल्यास तो ऋषीविनायक समजला जातो. त्याचप्रमाणे सोंडेचे टोक उजव्या हाताकडे खाली वळाले असल्यास तो बुद्धिविनायक व डाव्या हाताकडे खाली वळाले असल्यास तो शक्तिविनायक समजला जातो. गणेशपंथी साधकांनी गणपती देवतेचा सूक्ष्म विचार केला आहे. साधकांच्या मते गणेश व महागणपती या दोन भिन्न संकल्पना आहेत. पार्वती देवींनी तयार केलेला गणेश हा महागणपतीचा अवतार आहे. माता पार्वतींनी अंगाच्या मळीपासून गणपतीला तयार केले आहे. आपल्याकडील अष्टविनायकांपैकी लेण्याद्रीचा गिरिजात्मक हा गणेश अवतार व अन्य सात महागणपती आहेत असे म्हणले जाते. एखादी विशिष्ट सिद्धी किंवा मोक्षसिद्धीच्या प्राप्तीसाठी गणपतीची आराधना केली जाते तेव्हा उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीचे पूजन करण्याची प्रथा आहे. अशावेळी पार्थिव गणपतीची आराधना केली जाते. या पार्थिव गणेशाच्या आराधनेत मृत्तिकेपासून तयार केलेल्या सिद्धिविनायकाचे पूजन व लगेचच विसर्जन ठरलेले असते. गणपती उजव्या सोंडेचा की डाव्या सोंडेचा यापेक्षा गणपतीचे पूजन हे भक्तिभावाने, मनापासून आणि श्रद्धेने करणे आवश्यक आहे. मनोभावे केलेले नामस्मरण, आराधना बाप्पापर्यंत पोहोचते. मनातील शंका दूर करून भक्ती केली तर आपल्या मनातील भगवंताप्रती आदरयुक्त भीती, प्रेम आणि भक्ती वृद्धिंगत राहील. या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.